मस्त चणा डाळीची आमटी झाली आहे आता. भात काही केला नाही आज आणि बाजरीच्या भाकरी पण झाल्या.
आज मी मस्त नानकटाई बनवली. अगदी मार्केटमध्ये बेकरीमध्ये मिळते ना तशीच नानकटाई घरच्या घरी आपण बनवू शकतो. सुवर्णास किचन चॅनलवरती माझी रेसिपी येईल, नक्की तिथे जाऊन तुम्ही बघा. याआधी पण मी गव्हाच्या पिठापासून नानकटाई बनवलेली आहे, तर ती पण खूप भारी झाली. आणि ही मैदा, बेसन आणि रवापासून बनवली आहे. नक्की रेसिपी बघा आणि ट्राय करा, खूप मस्त झालेलं आहे, खुसखुशीत सॉफ्ट.
मम्मी ती मला दे.
तुला?
हा दे दे ना. हे मैद्याची ना पण मम्मी.
हां, मैद्याची. कशी झाली आहे?
भारी. हम्म.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मी ना इव्हिनिंगला नानकटाई बनवली होती, मस्त झालाय एकदम बेकरी सारख्याच झालाय ना रोल.
एक नंबर.
ओव्हन मध्ये नाही केलेलं आहे, आपलं साधं पॅनमध्ये कढाईमध्ये बनवलं आहे आणि खूप भारी झालेलं आहे. तर थंड झालं आहे म्हणून मी ना डब्यामध्ये अशा भरल्या आहे. चला आज तुम्हाला मी माझं नाईट रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे मी सकाळी ना काही शूट केलेलं नाही, दिवसभर मी आज आरामच केला, कारण एवढं सारखी कंटिन्यू काही ना काही करत असायची, त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं. म्हटलं आज आराम करू आणि नंतर मग रात्री व्हिडिओज तुम्हाला शेअर करेल. तर आता मी ना स्वयंपाक करणार आहे, कारण आठ सव्वा आठ वाजले. बाजरीचं दळण करायचं होतं ते केलं मी. बाजरीचं पीठ आहे ना चक्कीमधून दळून आणलं बघा, आणि थोडंसं शिल्लक होतं ना आधीचं ते, आणि यामध्ये ज्वारीचं जे पूजासाठी मी आणलेलं होतं. पूजाला रात्री ना एकतर बाजरीची भाकरी किंवा मग ज्वारीची भाकरी असं काहीतरी देते, किंवा मग साधा मूग डाळीचा खिच डाळ खिचडा असं हलकं फुलकंच देते, जास्त नाही. पण आज मी आहे ना मस्तपैकी एक भाजी बनवणार आहे, म्हणजे पारंपरिकच आहे चणा डाळ, तर याची मी आमटी बनवणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये अशा डाळी साळी खाणं चांगलंच असतं. कुकरमध्ये तर शिजवणार आहे मी डाळ, आणि ही भाजी पूजाला पण आवडते, बाजरीच्या भाकरीसोबत करणार आहे. चला कशी करते तुम्हाला नक्कीच दाखवेल मी, एकदम साधी सिंपलच आहे.
पावसाळा सुरू झाला की आपल्या आहारामध्ये सुद्धा बदल होत असतात आणि आमच्याकडे पावसाळ्यामध्ये चणाडाळीची आमटी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचं घुट्ट अशा भाज्या करतात, कुलथाची जिलेबी आणि पावसाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाणं पण चांगलं असतं. आज पण दुपारी खूप पाऊस झाला आमच्याकडे आणि खूप गरम होत होतं, तर म्हटलं चला बाजरीचं पीठ पण दळलं मी, कारण उन्हाळ्यामध्ये बाजरी जास्त काही खात नाही आम्ही, पण पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये मला बाजरीची भाकरी आवडते. आता चणा डाळ मी कुकरमध्ये शिजवते, दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आणि दुसऱ्या शेगडीवरती चार कांदे आणि अर्धी खोबऱ्याची वाटीना जाळून घेते. कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करायचं आहे, म्हणजे आपण काळ्या भाज्या बनवतो ना तसंच वाटण बनवायचं आहे या भाजीसाठी पण.
कांदे थोडे उलटपालट करून घेतले म्हणजे ते दोन्ही साईडला छान भाजतील. त्यानंतर मग ते थोडे थंड करून घेतले, थोडंसं काळं कांद्यावरचं काढून टाकायचं. खोबऱ्याच्याही पातळ चकत्या करून घेतल्या, अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि हिरवीगार मुठभर कोथिंबीर टाकली स्वच्छ धुवून. आता हे ना सर्व काही मिक्सरला पाणी टाकून पेस्ट करून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं. डाळीच्या शिट्ट्या पण होतच होत्या. बाजूला आता शेगडीवरती मी बाजरीची भाकरी बनवते. पावसाळ्यामध्ये आपला जठराग्नी जरा वाढलेला असतो, भूक जास्त लागते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये ना बाजरीची भाकरी खाणं चांगलं राहतं. पचायला थोडी जड असते पण बाजरीची भाकरी ना उष्ण असल्यामुळे आपल्याला वाताचा प्रकार वगैरे होत नाही, कारण हिवाळ्यात पावसाळ्यात बाजरी खाणं चांगलं असतं. आता बाजरीची भाकरी कशी करते मी बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओमधून दाखवलेलं आहे, तरी पण एकदा पुन्हा दाखवते. बाजरीचं पीठ आहे ना चांगलं तळव्याने मळून घ्यायचं. आपण जितकं पीठ छान असं तळव्याने मळू ना तितकी भाकर रुचकर लागते खायला. आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने अशी थापून घ्यायची. माझ्या भाकरी जरा मोठ्या मोठ्याच असतात आणि दोन हाताने उचलूनच मी तव्यावरती भाकरी टाकते अशा प्रकारे. नंतर मग भाकरीला पाणी लावून घ्यायचं. आता डाळीचा कुकर पण थंड झाला होता, डाळ पण मस्तपैकी शिजलेली हे बघा. अशा प्रकारे डाळ शिजवून घ्यायची, कच्ची अजिबात ठेवायची नाही. आता ही डाळ ना मी या वाटीमध्ये काढून घेते बाजूच्या, कारण आमटी करण्यासाठी कुकर लागेल ना, त्यामुळे मग कुकर रिकामा करून घेतला. बाजूला माझ्या भाकरी पण झालेल्या होत्या. बाजरीचा डबा पण आता स्वच्छ पुसून घेते. आपण स्वयंपाक केल्यानंतर जी पण भांडी निघतात किंवा काही डबे वगैरे आपण काढतो ना, लगेच हातोहाती ते स्वच्छ पुसून ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला खरकट वगैरे लागलं जात नाही आणि किचनवर जास्त काही पसारा होत नाही. तुम्हाला माहितीच आहे माझा किचन नेहमी असा सुटसुटीत आणि रिकामा ठेवते मी, मला खूप गर्दी किचनवर अजिबात चालत नाही. आता कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, कमीच तेलाचा वापर केला आहे आज मी, आणि त्यामध्ये वाटण टाकलं आहे, तर वाटण पण तेलामध्ये ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यातल्या डब्यातली हळद संपलेली होती त्यामुळे मी डब्यामध्ये हळद काढून घेते. बाजूला तव्यावरती भाकरी दिसते तुम्हाला, तर राहुलला ना कडक भाकर आवडते म्हणून मग मी तव्यावरती एक भाकरी अशीच ठेवते, म्हणजे ती आपोआप कडक होते. आणि इकडे वाटणामध्ये मी कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला टाकला आहे, हळद टाकली, दोनच मसाले टाकले मी फक्त. तर एकदम छान हे मसाले आपले आहे घरगुती, तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच ताईंनी माझ्याकडून मसाले घेतलेले. आता हे सर्व काही चांगलं वाटणामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकायची आणि जसं आपल्याला पाणी पाहिजे तसं. तर ही डाळ आहे ना पातळच असते, अशी घट्ट वगैरे नसते, कारण बाजरीच्या भाकरीवर चुरून खायची असते ना, त्यामुळे ती अशी पातळच करावी लागते. मिक्सरच्या भांड्याला पण बरंच वाटण लागलेलं असतं, त्यामुळे ते पण धुवून घ्यायचं. आणि थंडच पाणी वापरते मी, कारण गरम पाणी केलेलं नव्हतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गरम पाणी करून टाकू शकता.
दहा पंधरा मिनटं आमटीला आहे ना शिजू देणार आहे आणि किचनवरती जो काही पसारा आहे तो पण पटापट आवरून घ्यायचा, म्हणजे नंतर खूप जास्त वेळ लागत नाही. मिठाची बरणी, मसाल्याचा डब्बा, एक मी असा कपडाच केलेला आहे जेणेकरून ह्या सर्व काही वस्तू पुसून ठेवता येईल. भाकरी पण थोड्याशा थंड झालेल्या होत्या, त्या पण झाकून ठेवल्या. गरम असताना भाकरी झाकली ना तर मग ती नरम होते खूप. आणि मस्त माझी आमटी पण झालेली आहे. तर ही बघा, जास्त तेलाचा वापर नाही केला मी आज भाजीला.
मस्त चणा डाळीची आमटी झाली आहे आता. भात काही केला नाही आज आणि बाजरीच्या भाकरी पण झाल्या. आता डाळीच्या आमटीसोबत आहे ना लोणचं. आमच्याकडे भाकरी चुरून त्यानंतर आमटी त्याच्यावरती घेऊन खात असतात. चला पूजा पण आली आहे. कुठे गेली पूजा? खूप गरम झालंय मला, फॅन खाली उभी राहते. काय झालं तुला? कपडे चेंज करून ये आणि जेवायला पटकन ये, टाइम झालाय. चला आता आम्ही ना जेवण करून घेतो. वाजले आहे पावणे दहा. दहा मिनटं घड्याळ पुढे आमचं. फॅन खाली उभी राहिल्यावर जरा बरं वाटलं. घरात आहे ना मिस्टर आणि राहुल आहे ना दोघं पण मूव्ही बघताय. मग अशी मी स्टॉप करायला सांगितलं होतं, मला बोलायचं होतं म्हणून, पण आता बाहेर आले. काय ग पाणी इथून घेऊन जाय, बादली आण ना, स्टीलची बादली पाहिजे तिथं जिनाजवळ. वरची सिंटेकची टाकी संपलेली आहे ना, ना काही पाणी येत नाहीये. आता उद्या सकाळी पाणी येतं का नाही काय माहीत नाही. आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. चार दिवसांनी पाणी येत असतं आम्हाला आणि सिंटेकची टाकी संपल्यानंतर मग बाहेरची टाकी असते भरलेली. मी तर चार वाजता इथेच भांडे घासली बाहेर ओट्यावरतीच, आणि आत्ता पण जेवणानंतर इथेच भांडे घासावं लागणार आहे आम्हाला.
और किस काम से आया था?
पूजा घे पटापट हे सर्व काही पुढं. चला आता गॅस बंद करते. झालेली भाजी, लोणचं.
रात्रीचं जेवण आमचं जरा उशिराच होतं. पूजा आल्यानंतर आम्ही सर्वजण हॉलमध्ये बसूनच जेवण करतो. सर्वांना बाजरीची भाकरी चुरायला लावलेली आहे आणि त्यावरती आता आमटी देते. या भाजीसोबत कांदा, चटणी, लोणचं असं काही तोंडी लावायला असलं ना छान लागते. जेवण झाल्यानंतर मग लगेच इथे आता मी किचन ओटा स्वच्छ करून घेते. आधीच थोडंफार आवरलेलं असल्यामुळे ना जास्त काही पसारा होत नाही. शेगडीला आहे ना आज घासत धुवत नाही बसत आहे, कारण पाणी नाही आहे. त्यामुळे मग शेगडीला फक्त एक फडकं मारून घेणार आहे. तर आधी सर्व काही खरकटं ओल्या नॅपकिनने काढून घेतलं आणि त्यानंतर आता एका सुक्या कपड्याने सर्व काही शेगडी, शेगडीच्या मागे टाईल्स असते त्यावरती पण बरंच फोडणीचं वगैरे उडालेलं असतं ते पण पुसून घ्यायचं. शेगडीच्या जाळ्या वगैरे त्याही स्वच्छ पुसून घेतल्या.
अशा प्रकारे मी शेगडी आणि किचन ओटा स्वच्छ क्लीन करून घेत असते रात्री. स्वयंपाक करताना बराच वेळेस आपण लायटर हातात घेतो, तेही स्वच्छ पुसून ठेवायचं. आणि आज माझा किचन जरा तुम्हाला चेंज दिसतोय. मी ज्या वस्तू इकडे ठेवलेल्या होत्या ना, मसाल्याचा डब्बा, तेलाच्या बॉटल, त्या मी बाजूला ठेवलेल्या आहे. किचन ओटा पण मी क्लीन करून घेतलेला आहे. आता स्वच्छ कापडाने पुसून घेतला. मिठाची लोणच्याची बरणी स्वच्छ करून घ्यायची. आणि इकडे मी ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या पण थोड्याफार अशा वरवर पुसून घेते. तर मी ह्या मुद्दाम इकडे ठेवल्या. आता सिंकमध्ये सर्व खरकटी भांडी जमा करून ठेवलेली होती ती सर्व बाहेर काढून घेते. पाणी नसल्यामुळे आता ही सर्व भांडी मला बाहेरच्या ओट्यावरतीच न्यायची घासण्यासाठी. आणि रात्रीची भांडी मी लगेच स्वयंपाक झाल्यानंतर घासून टाकत असते. भांडी बाहेर ठेवलेली आहे तर पूजा घासते. सिंकचा आजूबाजूचा परिसर, सिंक किंवा नळ हे सर्व काही असं घासून घ्यायचं. त्यानंतर मग ते स्वच्छ धुवून घ्यायचं. तर मी बाहेरून थोडंसं पाणी आणलं. आता याच पाण्याने सर्व आजूबाजूचा परिसर आहे ना स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर मग कोरड्या कापडाने सर्व काही स्वच्छ पुसून घ्यायचं. अजिबात ओलसर ठेवत नाही मी. थोडीशी भाजी उरलेली होती ती पण वाटीमध्ये काढून घेतली, फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि बाहेरच आली आहे. पूजा भांडे घासते आणि मी धुते. दोघींनी मिळून जर केलं ना काम पटकन होतं. आणि बाहेरच्या ओट्यावरती जरा छान वाटलं, मोकळं वाटलं असं भांडे घासायला. घरामध्ये मग उभं राहूनच एकटीलाच भांडे घासावे लागतात आणि धुवावे लागतात. आज पूजाची मदत झाली मला. आता ही घासलेली भांडी सर्व काही इथेच किचन ओट्यावरतीच ठेवते. ओली असताना मी भांडी लावत नाही. सकाळी सुकल्यानंतर मग भांडी सर्व ठेवून देते. मिक्सर पण स्वच्छ करून घेतला. मिक्सरमध्ये आपण काही पण बारीक करत असतो तेव्हा ते टेबलवरती पडतं, त्यामुळे खालचा टेबल पण स्वच्छ पुसून घेत असते. आणि फ्रीजचा हँडल किंवा फ्रीजचा दरवाजा तेही पुसून घ्यायचं. पण माझ्या फ्रीजच्या हँडलवरती ना असा नॅपकिन असतो, त्यामुळे तो काही जास्त खराब होत नाही. त्यानंतर हे जे ट्रॉलीला मी कप्पे केलेले आहे ना, तर त्याचे हँडल पण बराच वेळेस खराब होतात, आपण स्वयंपाक करताना उघडतो, तेही पुसून घेतलं. आणि भांडे घासण्याची घासणी पण स्वच्छ धुवून ठेवायची, रात्री अशी सुकट ठेवायची म्हणजे तिचा वास येत नाही. आणि आपण रात्रीचा किचन क्लीन करण्यासाठी जे काही नॅपकिन कपडे वापरतो ना ते पण रात्री साबण लावून ना स्वच्छ धुवून वाळत घालावे, म्हणजे सकाळी आपल्याला ते पुन्हा यूज करता येतात. रात्रीच्या वेळेस मी खिडक्या वगैरे सर्व काही बंद करून घेत असते. त्यानंतर लाईट वगैरे बंद करते. अशा प्रकारे माझी ही सर्व काही किचनची रात्रीची क्लिनिंग आज तुम्हाला दाखवली मी.
साडे अकरा वाजत आले. थोडाफार व्हिडिओ मी एडिट केला, अजून आहे ना व्हॉइसओव्हर करायची बाकी आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचं माझं नाईट रूटीन तुम्हाला शेअर केलं मी. आवडलं असेल तर लाईक करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.